रे वाकडिया,
काय रे बाबा बागड्या,
रे गवळणी बाजारात निघाल्या, गेल्या पण पोचल्या बाजारात.
कुठं गेले आहेत? जातील कशा?
म्हणजे काय विश्वास बघा.
छे, जाऊ शकत नाहीत. छे, गवळे कसे जातील?
अरे जातील कशा? अरे मेल्या पायान चालत गेल्या.
नाही जाणार. काय म्हणतोस काय?
काय ऐकतोस काय?
मग थांबवायच्या कोणी?
हा अरे अरे तुला कामगिरी जमायची आहे का नाही ते सांग लवकर बाबा, पटकन बोल.
थांबवायच्या कोणी? एकट्याला काय झेपल असं वाटत नाही बाबा.
नाही तुझ्यान जमायचं नाही, माझ्यान जमायचं नाही, अजिबात नाही.
नाही, तुझ्यात पण नाही.
बाई माणसाने ती बोलायचं आणि हा पण मी काय म्हणतो माहिती आहे, आपला तो बालपणीचा गोट्याने आणि मिठू दांडून केलाय तो म्हणजे
मग आता करणार कोण हे काम? करणार कोण? अरे तो लंगडा काय करणार? लंगड्यान कमावणार आपल्याला होत नाही, तो लंगडा काय करणार आहे?
अरे तो वाणीने बोबडा आणि पायाने वाकडा असला ना, एक नंबर कामात पटायचा आहे बघ. उशीर कशाला त्याला बोलवून घे.
मीच बोलव.
हा तू बोलव.
अरे वाकड्या,
माझी थाटावर जेवला झालं तरी काय बोंबल. एकदा एकदा आवाज दे.
अरे वाकड्या,
ये बाबा ये लवकर ये. अरे हे पेंडिया, अरे वरच्या आडीत गेलं की काजूच्या बागात कोंड्या काढायला. बाबा ये लवकर ये. अरे
वाकड्या माझं नाव आजही परित घडलं.
शाबास.
वाकड्या माझं नाव आजही परित घडलं. माझी चुकली कपिला गाय तिला शोधावं लागलं. माझी चुकली कपिला गाय तिला शोधावं लागलं. ए? माझी चुकली कपिला गाय तिला शोधावं लागलं. वाकड्या माझं नाव आजही परित घडलं. वाकड्या माझं नाव आजही परित घडलं. माझी चुकली कपिला गाय या साऱ्या गावात माझी गाय लय शानी. या साऱ्या गावात माझी गाय लय शानी. तिची शिंगे बागडी मला दिसाय देखणी. गाय चुकली रानात वासरू हंबराय लागलं. गाय चुकली रानात वासरू हंबराय लागलं.
हे
हुय्या! हुय्या!
अरे हे, अरे ह्याच्यात माझी गाय घुसमातले.
काय
अरे अरे ह्याच्यात माझी गाय घुसमातले.
म्हणजे कोमात गेले की काय?
हुय्या, हुय्या. ए, अरे ह्याला फोड.
आता डोकं घालतो तुला.
ए थांब. अरे ह्याला गाय आलाकले घुसमातले.
आत ह्याच्यात आतमध्ये बाली काय
ए, हुय्या. तुझा वाचोला आतमध्ये कशी गेली?
ए वाकड्या,
अरे कुठनं गेली ले? ए, गाय कुठे?
इकडे इकडे इकडे.
हा?
अरे त्या तेजू होणी बांधून ठेवले, वाड्यात बांधले इथं वरटते.
कुणी? अरे त्याला राव बाजू ठेवला नाही तो बाबा पेजे. कोण तो बाबा पेजे?
बाबा पे.
अरे तुझा वाचोला झाला.
अरे वय येते येते
आला त्या जगल तरी आणि ह्याला फोन झाला गायला बाहेर काढलं.
अरे वाड्यात बांधले इथं वरटते.
त्या बाबा पेजे कुठे गेला? हे बाबा पेजे कुठे गेला? त्या बाबा पेजे व सुलेल बाबा पेजे काहीतरी हाय.
बाबा पेजी
अरे त्यानंच माझी गाय बांधलेली आहे.
ते नाही, मी काय म्हणतो माहिती आहे, तुझी बाली गाय ना.
होय. काय म्हणतोय? ए बाली, तुझा वाचोळ ह्यातनं बाहेर जायचं फोडून टाकीन.
अरे वय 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 येते येते. तुझी बाली गाय ना, कापडगावचं स्टँड, ते स्टँड, त्या स्टँडवर प्लास्टिकच्या पिशव्या काय तो.
होय माझी बाली गाय कापल गावचं. हा अरे प्लास्टिकच्या पिशव्या न वय. अरे मेल्या माझ्या मामाचं तिथं हॉटेल आहे मंगलमूर्ती धाबा.
हा
अ मेला काशीनाथ मामा आहे ना माझा. हा मग माझा मामा आहे तो.
तुझा मामा
आणि त्या मामाचं ना तिथं हॉटेल आहे, तिथं ती गाय गेली असेल.
काय म्हणतोस काय?
होय तर मेलाच नाही का?
पण मी काय म्हणतो माहिती आहे, तुझी गाय चुकले होय.
वय हं वय हं
पण मी काय म्हणतो, तुझ्या गायला जर कोणी सोडायचं असेल, कोणी बांधून ठेवली असेल, गुलकी उडवायची असेल, तर मी काय म्हणतो माहिती आहे काय, त्या देवाजवळ जबानी कर, शेंड्यापासून तर जबानी
मग असं म्हणतोस? वय करतो. सुय्या थांब तुला आता ह्याचं पुटपुट पुटपुट
कुठं नाही त्याच्यानं पावट्या खाला नाही धुमा असतोय तू पाठवू.
धुमातय.
हा होय.
इथं धुमातय. हे आता मी देवाला नवस करतो.
मी काय म्हणतो माहिती आहे, हा
त्या बाबा कोणता पीजी आहे ना त्यानं गाय बांधायचं, गायचं गुलका उलवून दे आणि माझी गाय वाड्या जाऊन दे, वाचून बॉम्ब जाईल तर जगून दे.
हा तर जगून दे, मग चालू कर, उशीर नको,
मग आता बघ कसं करतो तो, उलटच करतो आता मी.
उलटा नको, उलटा करून टाक.
हा सुलट करू करतो.
होय
हे करू ना ती गाय माझी बाली गाय.
कर कर, सोडू दे त्याला.
तुझं वाचवलं ह्याला फोन करीन याला आता गाय तरी बाहेर येऊन दे.
ते यात नाही अडकले काय, त्यानं त्या बाबून बांधून ठेवला काय, तो सोडणार.
मग कशात गेले बा आता तू सोडील बघ, आता आपोआप सोडील बघ तू कसा आता.
तू चालू कर.
आता कळतोच. बाबा देवा मालाजा माझ्या विठ्ठलाची आईने पाचगावच्या थांबा मालाजा.
होय महाराजा,
होय महाराज,
हॅलो आज तुम्हाला मी इथं हाक मारतोय, खोटं बोलती अजिबात चालायचं नाही मालाजा.
होय महाराजा,
होय महाराजा,
आई माझ्या आई आज हे मुंबईवरनं चाकर बांध सगळे गावाला येतात, गावावरनं मुंबईला पण जात आहेत मालाजा.
होय महाराजा,
आई माझ्या आई आज जे काय रस्त्याला खड्डं सांगितलं खड्ड्यात खड्डं झालंय त्या आजूबाजूच्या गावातनं जाळून खड्डं सांगितलं मालाजा.
होय महाराजा,
आई माझ्या आई त्या आज्यातनं बाहेर येतात, खड्ड्यात पडतात, खड्ड्यात उठतात, घरी जातात, ती कुठं चालली बायका पोरांना तलाच घालतायत मला
होय महाराजा.
होय महाराजा.
आई माझ्या आई जे काय त्यांच्या पाठीची खोत असेल, नाता असेल, गावकीत असेल, भावकीत असेल, सोयल्यात असेल, पावल्यात असेल, वालीतला असेल, गाडीतला असेल, शेणकतला असेल, भालूची असेल, चुलीतला असेल, बाजूला कर महाराजा.
होय महाराजा.
होय महाराजा.
आई माझ्या ज्या क्लिनचा मोबाईल आल्यापासून लोकांच्या पोरी जातात फसून, आयुष्याच्या स्वतःला काल फासून महाराजा.
होय महाराजा.
आई माझ्या या ह्या सख्याचा जास्त दारू प्यायला लागला, त्याची बायको कालच लागान गेलेली आहे, त्याची बायको परत येऊ दे. त्यांच्या घरातल्या मंडळीचं असं म्हणणं आहे की सव्वा किलो पेरणी खलाना वती भली म्हणतायत महाराजा.
होय महाराजा.
होय महाराजा.
आई माझ्या आया ज्या काही लोकांनी शेतीवाली सोडला आणि गुळातले लाईन लावतायत त्याला परत संसार करायची देश मालकी महाराजा.
होय महाराजा.
होय महाराजा.
आई माझ्या आया ज्या चार पाच वर्ष झाली आहेत कोरोना आला होता, कोरोना नाहीसा केला मी माझ्या पायाखाली दाबून ठेवलाय. आणि काय लोकांचं इंग्लिश वरनं कंट्रीवर गेलं होतं त्यांना परत आता इंग्लिश वरती नेऊन ठेव रे महाराजा.
होय महाराजा.
आय माझ्या आया ज्या काय माझ्या या बाब्या का तुझी गाय माझी बांधलेली आहे, बारी गाय आहे बारी, तुझा तुला झाला मी नवस करतोय, तुला सोलतोय तो आता त्याला सोलायलाच केलाय मी. त्यानं काय माझ्या गायचं गुलकं बांधलेलं आहे तर गुलकं उलवते, वासरू मामालतोय मलतोय ललून ललून तर माझी गाय परत येऊ दे, त्याला उपमा करले महाराजा.
होय महाराजा.
होय महाराज. एक नंबर जबानी केली आई शपथ. पण पण ही अब्रू कोणाची घेऊन आलाय?
आता ये गाय गाय ये का? अरे गाय गाय
अरे ही अब्रू कोणाची घेऊन आलाय? वाजलं काय महिनाभर
वाचोला झालं ह्याचं वाचोला झालं.
अरे काय घेऊन आलाय?
अरे मेल्या माझ्या बायकोचं, अरे मेल्या माझ्या बायकोचं माझ्या खांद्यावर नसेल तर तुझ्या खांद्यावर कसं असेल मेलाच मायचा.
काय तुझ्या बायकोचं वाईट? अरे तसं नाही मला म्हणायचं, तुझ्या बायकोचं वायचं तुझ्या खांद्यावर.
अरे माझ्या खांद्यावर.
पण हा कसं
पण मी काय म्हणतो माहित आहे, तुझं वाचोला थांब झाला, तू मला आतमध्ये मारतो तुझं तो मेला काय ह्याला ह्याला झालंय. मी काय म्हणतो माहित आहे काय, अरे माझ्या बायकोला खाण्याची सवय.
हा तेव्हाच वाज येतोय.
अरे मेला वाच म्हणजे काय बायको करते, तिला आंघोळीला गेली ना की मोठ्या मोठ्या वस्तू आहेत ना आपण घेऊन जाते आंघोळीला, आणि बारीक बारीक काय वस्तू राहतात त्या कोपच्यात लपवून ठेवते.
हा हा आंघोळीला
मला सांगतो ओ आणा, अहो ह्या आणा.
गाय.
अरे प्रत्येक वस्तूला मी नाचत राहतो आणि बायको आपली आंघोळ करते आणि मी सान्यात आतमध्ये टाकून देतोय, गडबाल गडबाल करतोय आणि काय ह बालदी वाजवते, बालद्या फोडते, मग आपण ते आणि हे सगळं असं झालं. आणि मी इथं तुला हाक मारला म्हणून मी तर मेला धावत आलोय.
आणि हा तू चुकून घेऊन आलो.
अरे मेला माझ्या बायको माझ्या खांद्यावर का मेला तुझ्या खांद्यावर असेल तुझं वाचवलं झालं तुझं तर.
अरे बाबा तुझ्याच खांद्यावर. पण मी काय म्हणतो माहिती आहे तुला, इथे कशाला बोलला माहिती आहे?
वाव मला कशा बोलवला वय बोलवला काय महत्वाचं आहे स्वतःच.
लोलवला नाही बाबा, बोलवला. हे छोटंसं काम आहे पण महत्वाचं आहे. हा होय होय,
अरे स्वतःच मला काम जमत नाही, असलं मला लांब लांब मोठं लागतं.
आधी छोटं करायचं नंतर मोठं करायचं.
असं बरं
तुला ऐकायचं आहे? अरे सोळा सहस्र तीनशे आठ गवळणी थाटमाट करून जोहाना जाता मथुरीच्या बाजारात चालले.
वय काय म्हणतोस काय?
काय ऐकतोस काय?
वा
त्यांचा रस्ता बंद करायचं काम देवबापांनी.
ए थांब, कुठं नको.
हा होय.
आपल्याला सोपालोय बघ, ही कामगिरी जमेल का?
अरे मला असं काय जमत नाही रे.
आमच्या हुशार कोण, शाणा कोण, मग कामगिरी करणार कोण?
उचल मी आहे, मीच आहे. अरे मीच करणार.
मग तुला गवळण बघायचे?
अरे मला गवलन, ए मला गवलन दाखवतोय, गवलन
अरे दाखवतो.
ए, खाली टाकी, टाक खाली, दाखवतो, टाक खाली.
दाखव. ए मेला गवलनी दाखवशील ना? गवलनी आलवायच्या का मेला गवलनी पलवायच्या?
इथं उभा राहा, इथं उभा राहा पेंद्या.
मेलाच नाही का? इथं उभा राहिलो.
अरे बघ या टोकाकडे बघ.
होय. ए याचा मेला दगड कुठला तरी आला आणि माझ्या डोक्यावर आला. या मेला तोंडान बाहेर आला काय? मेला पायला बाहेर पायान बाहेर आला रे.
काय म्हणतो काय?
अरे मेला म्हणतो या काठीच्या भोकाकडं.
नाही नाही नाही, तुला गैरसमज होतोय.
माझा गैरसमज होतो.
तो काय बोलला माहिती आहे काय?
होय होय,
त्या काठीच्या टोकाकडे बघ, ही जशी काठी बोलले तसं लक्ष असं म्हणायचं आहे त्याला.
आत्ता बोलला.
होय, तर दाखवतो.
ए मेला आत्ताच बोललास ना? मग मेला दाखवले लवकर, दाखव लवकर. अरे बघत आलो.
मेला नाकावर पडशील.
ए इकडं ये.
अरे मेल्या नाकावर पडशील.
काय बघतोस बघतोस काय?
ए बघतस काय, बघतस काय, बघतस काय? आपले हाला बघतस, मागं काय बघतस, खांदावतस काय? ए तुला तुलाच बोलतोय, तू मागं काय बघतस? ए इकडं ये, गवलन बघ, गवलन गवलन.
काय कुठं आहे?
अरे तिनं घातला नाही बघ काय का, तिनं माझ्यासारखा भलमोला घातलेला आहे.
काय घातला नाही? काय सांगतोस काय?
हा मग, आणि तिला माझ्यासारख्या लांबल्या लांबल्या मिचा पण
आणि काय काय घातला नाही?
हा मार
आहे.
काय
खाणार, हा मार खाणार.
होय मिचा.
रे तुझा गैरसमज होतोय.
हो माझा गैरसमज होतोय.
अरे ती गवला नाही.
मग कोण आला?
अरे मेल्या बाप्या उठून मारी इकडे.
तुझा आला तुझा मेला हा काय टाकत ती?
हा अरे ती गवला नव्हे, दही दूध घेऊन दोन दोन माठ भरून बाजारात चालले.
होय मग कोण? हा म्हणजे दोन दोन दुधाच्या गवलन, दोन दोन दुधाच्या.
होय, हा माठ भरून बाजारात
मेला म्हणणाऱ्या मेला नाही का?
काठीकडे बोलून टाक, काठीकडे लक्ष देऊ नको, अजिबात हलवू
चालले. हा
ए मेला
नकोस.
त्यांना आपल्याला आपल्याला अडवायचे आहे.
हलवायच्या
हा काठीकडे लक्ष घालवू नको अजिबात,
हा होय,
पलवायच्या नाही ना?
अजिबात नाही पालवायच्या.
नाही नाही तर दाखवच
पलवायच्या नाही, हलवायच्या.
इकडे इंडिया बघत लक्ष ठेव.
हा हलवाय, हा ए हलवायच्या ना, हलवायच्या.
अडवायचे. हे दाखव, हे
आवडायला आवडायच्या.
हा होय, ते दाखव.
अडवायच्या. हा चला.
हे बघ काठी बघ.
ये शबाश, क्या बात है. हा सविनय सादर होत आहे तुमच्या आमची सर्वांचीच लाडकी नटखट गवळण. हा? अरे चल, हर्र, क्या बात है.
शबास.
अरे ये वाकड्या, माहित झालं, माहित झालं, माहित झालं.
काय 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 झालं? मग झालं त्या कोमात गेला की काय?
होय,
हा लोकांचा जीव तोंडान जातो, याचा नाकान गेला, याच्या नाकाचं बोलान झालं.
काय गरज वाटत नाही. थांब, एक उपाय करूया.
हा काय?
याला असाच उभा, ए ए याला असाच उभा करूया, याला असाच उभा करूया.
ए, ए, गप्पे, पाय काय देतात? हा
थांब, याला इकडे गुन्हा लावतो, इकडे गुन्हा लावतो, दोघांनी उभा करूया.
हा मेरा गुन्हा होय, मेरा पाचेरू लाव.
गुन्हा लावतो असा बघ, पाच नंतर पांढरा लावूया. धर धर, तुला दाखवू तुला,
अरे ताट गेला की काय?
जाऊ दे.
याच्या आयशीला काय खायची?
ए आता गुन्हा दे. अरे ठेपा दे, ठेपा दे, धरला मी, ठेपा दे माझ्याकडे.
अरे मेल्या हे रतालं कशाला?
दे इकडे दाखवू तुला. धर, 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 धर. धरून ठेव, धरून ठेव. मारी टोपी त्याच्या.
काय?
थांब जरा,
अरे मोडशी मेला वाचता त्याच्यावर कशाला काढतो?
काय म्हणणार आता बघ. अरे हा काय वरती आईला
का थांब थांब, एक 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 इकडे पावटा आहेत का? हरी काय पा बोलत जा, थंडी उडवतो आई शपथ. गेले तर होय शेतात गावनं फुकट आहे, घेऊन जावा, आई शपथ घेऊन जावा. आणि इकडे काय दाखवतो? आईशी या हॉला दाखवतो, ढगाला गेला. हा बघ. अरे काय ए बघ आधी हाय काय, बघ आधी हाय काय बघ.
खाली धडधडतंय, खाली धडधडतंय.
काय बाबा इथं कालीच नसतंय, तुझा गैरसमज होतो, इथं मेला फुफूच असतंय.
मग काय असतंय? मार, जोरात मार.
नको नको जीव जाईल. इथं बघ संजय दत्त आहे बघ, शाहरुख खान बघ, सलमान खान वलवलतोय. हा बघ, हा बघ.
आय आय तुझा मेला लागला वाचवलं तुझा नाही तर.
काय झालं काय?
अरे मेला मागं लावलाय तर आतमध्ये घुसलाय बघ.
अरे कुठे कुठं
अरे मेला मागं लावलाय तर एवढा आतमध्ये गेला, मेला एवढा आतमध्ये गेलेला, एवढा आतमध्ये गेला, मेला लिवली होताय आता.
हा काय काय बोलतो?
मेला काय का लागला टेपा नाही का. हा, मेला आता लिवली होतंय. हा मेला आतमध्ये
हॅलो. शार्वी योगेश साळवी,
मेला.
सारवी योगेश साळवी खास गवळणीसाठी एकशे एक रुपयांचा पारितोषिक आलेला आहे. तरी नमन मंडळ त्यांचे मनस्थिरुणे आहोत, आभारी आहोत, धन्यवाद.
अरे पेंड्या, मी काय म्हणतो माहिती आहे तुला?
व काय म्हणतोस?
अचानक एका एकाएकी झालं तरी काय?
अरे मेला अचानक झालं म्हणजे काय?
हा हा होय.
तू मला गवळणी हलवाय सांगितलं ना, गवळणी हलवायला गेलो आणि आतमध्ये त्या गवळणीतनं घुसलो आणि त्यात मोठा यावला झाला फणस होता, त्या फणसाला जाऊन आपटलो आणि तिथंच गरगरलो.
हा हो ना. अरे बाबा तो
व
मावशी आहे
फणस नव्हे.
मग बोल,
अरे त्या पोरीची मावशी आहे, याच्या आईची होय.
तुझ्या आईची वय, माझी आईची, माझ्या
हो, माझ्या तुझ्या पण आईची बहीण आहे ती.
ए कोणाच्या तरी आईची बहीण आहे, पण पोरीची मावशी खरं आहे.
वय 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 वय
ती तुझ्यापेक्षा हुशार आणि शाने आहे बघ.
मी पण तिच्यापेक्षा उच्याला आहे.
होय, तुला जाऊन फक्त विचार तो आली कुठून जाणार कुठे.
वय तर काय विचारू? अरे एवढंच ना.
साधन सोपं, जा लवकर, मग जा लवकर.
अरे ह्या मी पहिल्यापासून करीत आलेला आहे. होय हा सावकाश म्हणजे काय?
पेंद्या सावकाश हा, मावशी आहे
अरे
ए
ती.
असली कामांना आम्ही पहिल्यापासून करीत आलेला आहे.
नाही नाही, ती मावशी आहे.
वय वय पुस पुस हा
ए मी काय म्हणतो माहिती आहे काय? ती बाईची जात आहे, नारीची जात आहे, प्रेमानं जवळ जा, तो शिंगावर घेऊन टाकेल तुला.
हा वय एवढंच ना. अरे यावर आता मी एकदम प्यामान जात होता.
मग जा लवकर.
अरे एकदम प्यामान आता मान टाकल्यासारखा जात होता.
घे घे, साला काढून घे.
होय मावशी मावशी मावशी
या
या या.
मग आमच्या बाबूला आतमध्ये घ्या.
ए, अरे मेल्याचा बाबू तरी कुठं हाय? तुला बाबू हाय तरी कुठे?
म्हणजे तू मेला माझा बाबू बघितला ना, तू माझा बाबूच बघितला ना.
तुझा बाबू बघणार कसा काय? अजिबात नाही.
ये आता इकडं फुलं, ये फुलं ये.
तुला कुठं आहे तुझा बाबू?
हा तुला माझा बाबूच बघायचा आहे ना, ह्या माझ्या दोन झंगाच्या मध्ये बघ, इकडा बघ मेला कसा.
तुला बाबूच बघायचा आहे. अरे ढेंगातच बघतोय.
का बाबू ठेवून ठेवला.
ए मेला बाप काय करतोय, तू काय मेला मेला डोलकी वाजवतोय.
अरे त्याला नको मारू. अरे तुला सांगितलं काय आणि करतोयस काय?
होय काय सांगितलं?
तुला जाऊन विचार फक्त तू आली कुठून जाणार.
मायबाप रसिको, आपणा समोर जो मूषक नाचला, उंदीर नाचला, तोच हा कलावंत पेंद्याचा अभिनय करतोय.
येऊनच ना,
वय वर्ष बासष्ट, नाव वसंत रपसे, गाव मेघी. जोरदार टाळ्या होतील मायबाप रसिको या कलावंतासाठी. धन्यवाद मायबाप रसिको, धन्यवाद. याही वयात आपली सेवा करतोय, धन्यवाद.
अरे पेंद्या जा लवकर.
वो येऊनच ना.
हा एवढं जा लवकर.
ए म्हैशे, ए मावशे, ए म्हैशे इकडे
आता मार खातोय.
झालं काय झालं
ये.
अरे मेल्या, म्हशी कोणाला म्हणतोस उंदरा?
अरे हे मावशी तुला उंदीर बोलली.
अरे पेंद्या,
कोणला मला उंदीर बोलली?
अरे तुला बोलली मावशी तुझी त्या चौकात.
अरे काय, अरे मला मावशी उंदीर बोलली.
हा उंदीर बोलली.
तो मागाचा उंदीर आला तिला माहित आहे ना.
हा
हा तिला जाऊ आता मी उंदीर कसा आहे हा बघ तिला कसा दाखवतो.
काय मावशीला उंदीर दाखवतोय? मला बघायचाच आहे, मला बघायचाच आहे.
होय तुला आता उंदीर कसा दाखवतो बघ मावशीला. ए मावशे कुठं गेली ती मावशे? ए ये इकडं अशी पुढं लांब उभी तुझ्या अंगाचा वास येतोय.
काय? अरे मेल्या,
आंघोळ करत नाही तू. मी आंघोळ करतो आता सकाळ संध्या दोन तीनदा आंघोळ करतोय मी.
काय तुला पटकन बोल.
तू कोणला उंदीर बोललीस?
कोणला?
हा मला उंदीर बोलली तू?
अरे मी तुला म्हणाली. होय.
हा
अरे मला दिसतो उंदरा का बघ ना.
हा मला उंदीर, मला शेपूट आहे.
मेल्या शेपूट आहे मेल्या.
तू कोणला उंदीर मला बोललीस?
अरे होय मेल्या.
यावलाचा उंदीर, हा यावलाचा उंदीर कधी वालावरनं खाली येते, ह्या डोंगरातनं कसा बाहेर पडत तुला समजणार नाही.
हा. अरे मेल्या, अरे मी तू आहेस तरी कोण?
काय तरी कोण?
काय माझा पेंद्या हुशार.
हा
अरे पेंद्या,
अरे
होय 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 मी ए मावशी, हा मी कोण?
त्या मावशीला सांग तू कोण आहेस तो. कोण आहेस तू? तू कोण आहेस? तू कोण आहेस?
मी कोण? ए मावशी, ए मावशी इकडे ये.
तुला जाऊन सांग मी कृष्णाच्या संगतीचा पेंद्या.
ए मावशी, ए इकडे ये. तू मला ओळखलाच नाही, मला तू अजिबात ओळखलं नाही.
अरे नाही मेल्या. अरे नाही मेल्या.
तू आणि मी एवढा लहान लहान होतो बघ, तेव्हा त्या काजूचा पातीला सायकला करून आपण दोघांना भाकरी खात होती ती गप्पनी बसून कालोखात बालवाच्या काजूत नाही आपण बघितलं बारकं.
हा. कधी मेल्या? अरे मेल्या, माझा नवरा म्हणेल काय मला तो.
मग तू नाही मी दोघेच होतो ना भाकरी खाला.
मेल्या काय पण काय म्हणतो चार चौघात.
ए काय म्हणतो तू?
ए तुला सांग काय सांगायचं म्हणजे?
हा काय सांगू?
अरे पण मेल्या तुमचं काम काय?
तू कोण आहेस तो?
ए माझं माझं काम आहे जरा थांब. ए माझं काम काय आहे?
हा तुला माहिती नाही तू सांगतोय बघ.
माझं काम काय आहे? ए माझं काय आहे?
अरे तुला त्या गवळ्या थांबवायचं की नाही?
येऊनच ना हे मी आता करतो.
हा
ए मावशे, तू आलेली कुठून जाणार कुठं?
काय? आम्ही आलेल्या गोकुळातून जायच्या मथुरेच्या बाजारला.
ए तिची वाचा गेली ना ती इकडे ये. ही म्हणजे आलेली गोकुळातून जायचं म्हणजे मुसलीला.
अरे कसं काय?
अरे
तिला गैरसमज होतोय.
माझ्याकडे समज होतो.
मावशी काय बोलली माहितीये?
होय होय
आली गोकुळातून जायची मथुरेला.
होय.
तिला जाऊन सांग मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे म्हणून.
हां काय म्हणतोस काय?
काय ऐकतोस ना? जा लवकर जा.
एवढंच ना. ए मावशे इकडे ये, इकडे ये.
काय
आता मला सांग माहित आहे, मी आता तुला थोडासा मी प्रश्न विचारतो. आता ह्या लालकांदामध्ये गट झालेला आहे, गट गट झालेला आहे.
गट हा
तर काय माहित आहे, माझ्या गटातनं जेवढं जात आहे त्यांना सगळ्यांना गचकलन होतंय आणि त्या खांदीत बसलोय. आता त्यांच्या वालीचं नाव काय पडलंय? गचकलन वाली. जेवढं माझ्या गटातनं बाहेर पडलंय त्यांना गचकलन होतंय, खांदीत. तसं तुला गचकलन होईल.
शी मी तुझ्याकडे कोण येईल?
ए तुला पण गचकलन माझ्या गटात राहशील ना तू का गटात माझ्या जाशील?
तू मी तुझं काम काय सांग पटकन मला.
ए माझ्या गटात तुला जायचं का नाही जायचं आहे?
शी मी तुझ्याकडे कोण येईल?
नाही तर तुला गचकलन होईल, मग खांदी सगळे गचकलन वाली म्हणतील तुला. तुझं वाटोळं झालं होय.
अरे मी येल्या, तुझं काम काय सांग मला.
तर माझं काम तुला करायचं, थांब जरा करतो.
अरे मला मला बाजारी जायचं आहे.
ए तुला
तिला सांग मी कृष्णाच्या संकटात आहे.
ए कितना जरा समतीला भेंद्या सुराम.
तुम्ही कॅमेरा शिवला मग मी तुझा कायदा असेल.
होय. काय रे कायदा? कायदा म्हणजे काय?
कायदा म्हणजे काय सांगू तुला आता?
कायदा म्हणजे कसला असतो?
अरे पॅन कार्ड, पॅन कार्ड.
काय पॅन कार्ड? मी अजिबात पॅन काढणार नाही. वाटोळं झालं पॅन. मी पॅन इथं चांगल्या भोकात काढू पॅन. अरे तुझं पॅन कार्ड म्हणते मला, पॅन कार्ड.
काय तुला काय बोल?
पॅन कार्ड काय होईल माहिती आहे का तुला? त्या मी इथं लोक राहतील काय? तुझं वाटोळं झालं नाही का?
त्या
पॅन कार्ड बोलले, तुझं वाटोळं झालं का तुझं?
अरे तुला गैरसमज होतोय.
माझा वाटोळं काय बोलले?
ती काय बोलली माहिती आहे काय? तुझी ओळख पाहिजे तिला.
माझी ओळख होय.
हा, ती काय बोलली माहिती आहे?
हा
आधार कार्ड, रेशन कार्ड, तसं पॅन कार्ड, म्हणजे आपली ओळख पाहिजे तिला.
होय, असं होय. मला समजलं, अरे मला समजलं माझी पॅन कार्ड म्हणजे काय होईल.
तुला गैरसमज झाला, तू समजून घे ना.
मी घामाघूम झालो.
तिला म्हणून प्रेमात जाऊन सांग हाय म्हणून हाय.
होय आहे ना.
सांगशील ना? कसं सांगशील?
ए मावशे ये इकडं ये, इकडं ये. अं, तुला जे हवं होतं ना सगळं हाय.
कायदा आहे सांग पटकन लगेच.
कायदा बी आहे, काय तुला फायदा बी आहे, तुला फायदा बी आहे, काहीतरी होईल फायदा.
काय काय मी यायला कायदा सांग पटकन.
अरे ए फायदा सांग लवकर.
हाय म्हणून सांग.
हाय हाय ग.